बंद घरांसह बंद दुकानेही चोरांच्या रडारवर. वणी तालुक्यासह शहरात चोरांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून वणीतील मुख्य चौकातील एका बेकरीमध्ये चोरी केल्याची घटना सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी निदर्शनास आली. चोरट्यांनी दहा हजारांची रक्कम लंपास केली आहे. सव्वीस डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजता दुकान मालक मुख्य गांधी चौक परिसरातील बेकरी बंद केली. मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास बेकरीच्या मागच्या बाजूने एका चोरट्याने ग्रिलची सळाख वाकवून आत प्रवेश केला. चोरट्यांनी सुमारे दहा हजारच्या रकमेवर डल्ला मारलाय. सकाळी नऊ वाजताच्या सुमारास बेकरी मालक हे दुकान उघडण्यास गेले असता त्यांना दुकानातील सामान अस्तव्यस्त पडून असलेले दिसले. त्यांनी काउंटर बघितले असता काउंटरमधली चिल्लर रक्कम चोरट्यांनी नेल्याचं लक्षात आले. त्यांनी तातडीने याची माहिती पोलीस स्टेशनला दिली. डीबी पथकाने घटनास्थळी दाखल झाले. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे आणि या घटनेबाबत पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली आहे. तर पुढील तपास पोलीस करीत आहे. प्रतिनिधी गणेश शिंदे, वणी.